आता जीवाच्या हितासाठी, आपल्या जीवाचं कल्याण होण्यासाठी, आपल्या जीवनाचं कल्याण होण्यासाठी सुद्धा गुरुची गरज आहे. म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की म्हणून जाण तेने गुरु भजी, जे गुरु हा करावा लागतो. कशामुळे करावा लागतो? तर गुरुशिवाय मार्ग आपल्याला कळत नाही. एक शिष्य होता, थोडक्यात सांगतो तुम्हाला. एक शिष्य होता आणि गुरु केल्यानंतर बऱ्याच दिवसापासून गुरुची आणि त्याची भेट झाली नव्हती. त्या शिष्यानं विचार केला की म्हणे आपल्या गुरुच्या भेटीला आपण जावं. मनात आलं त्याच्या, निघाला गेला. ज्या गावामध्ये ज्यांचा मठ होता महाराज, मंदिर होतं, त्या गावामध्ये गेला. गेल्यानंतर गुरु महाराज बसलेले होते, दर्शन घेतला गुरु महाराजांचं. गुरु महाराजांनी विचारलं, अरे बाबा बरेच दिवसापासून येणं झालं तुझं. आजही महाराज असे काही शिष्य हात गुरु केले बारा बारा वर्ष झाले तर अजून मंत्रपाठ नाही. गुरुमंत्र जे आपण म्हणतो, गुरुमंत्र कशासाठी घ्यावा? कान मंत्र आहे की नाही? भारताच्या पंतप्रधानाला सुद्धा गोपनीय शपथविधी देतात, राष्ट्रपतीला सुद्धा गोपनीय शपथविधी देतात. तसा हा मंत्र गुप्त असतो महाराज. आणि त्या शिष्याला विचारलं, म्हणले बाबा ठीक आहे, मी दर्शनाला आलो महाराज. बर, बसला. त्याला विचारलं, जेवण करतोस का, पाणी पितोस का? अगोदर कुठल्याही मठामध्ये जा महाराज, अगोदर जेवा म्हणतात. कुठल्याही मंदिरात जा म्हणतात की. असं म्हणल्यानंतर त्यानं म्हणलं, नाही महाराज सगळं झालंय माझं. बसला काय वेळ, बसल्यानंतर गुरुला विचारला, आणि गुरु महाराज मी गुरु करून बारा वर्ष झालं, मला कुठलीच साक्ष परिस्थिती झाली नाही, मला काहीतरी दाखवा. गुरु महाराज म्हणले, काय दाखवू तुला? नाही, कुठला ना कुठला चमत्कार मला दाखवा महाराज, तर माझा तुमच्यावर विश्वास बसल. त्या गुरुला शिष्य म्हणाला. गुरु महाराज म्हणले, ठीक आहे, मी तुला मंत्र दिला होता, पाठ आहे का? त्यानं म्हणला, मला एकदा तुम्ही कानात चांगल्या होत्या तेवढंच माहिती. नळी फुंकले सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, तेव्हा फुकल्या होता तेव्हाच माहित आहे. त्याच्यानंतर मला तुमचा मंत्र अजिबात माहित नाही. मग तुला कुठली अद्भुती म्हणजे कुठली म्हणजे अनुभूती येणार रे तुला? मंत्राचा जाप केला नाही तर कुठली अनुभूती येणार नाही महाराज. आणि काही करा, मला आता विश्वास बसण्यासाठी काहीतरी दाखवा. गुरु कशासाठी लागतो हा दृष्टांत मी तुमच्या समोर ठेवत आहे. तेव्हा गुरु महाराज म्हणाले, ठीक आहे, तू काय कर म्हणे, आतमध्ये जाय. पहिलेच्या काळात लाकडी आरमाल्या होत्या महाराज, लाकडी आरमाल्या, त्याच्यात आपले दह्याचे गाडगे, तुपाचे गाडगे ठेवून ठेवून त्या हाताला लागलेलं तूप त्या मावल्याचं त्या त्या आरमाऱ्याला लागायचं, तिथं काळं झालेलं, अशा आरमाल्या होत्या. त्या आरमालीमध्ये एक डबी ठेवलेली आहे म्हणे लोखंडाची, आणि ते डबी घेऊन तो बाहेर.
गेला शिष्य आतमध्ये, आरमाईचं कवाड खोललं, खरंच मध्ये डबी होती, लोखंडाची डबी होती बरे काड्यासारखी. ते डबी आणली बाहेर. आणल्यानंतर गुरु समोर धरली. आणलो महाराज. ठीक आहे म्हणे, आणलास ना, ठीक आहे. मग हे डबी तू काय कर म्हणे, हे डबी काढ म्हणे तो. त्याने डबी काढली महाराज, जशी काड्याची डबी मध्ये असते तशी. काढल्यानंतर त्या डबीच्या मध्ये एक पुडी होती बांधलेली छोटीशी कागदाची, आणि हे कागदाची पुडी आहे महाराज. शिष्य म्हणाला गुरुला, गुरु म्हणले ते पुडी काढ बाहेर. काढली पुडी, ते कागदाची पुडी चढ चढली पुडी, तर त्याच्यामध्ये एक असा लोखंडासारखा तुकडा होता महाराज, तुकडा. मग गुरु महाराज म्हणाले त्याच्यात काय आहे? लोखंडाचा तुकडा आहे महाराज. ते तुकडा हातात धर, धरला आणि तू जे तू जे डबी आणलास ना आतमधून, त्या लोखंडाच्या डबीला लाव. लावली, एका क्षणात लोखंडाची डबी सोन्याची झाली. अरे अच्छा म्हणला, अरे गड्या म्हणला असं कसं झालं? आणि गुरु महाराज हाच तुकडा याच डबीमध्ये इतके दिवस अलमारीमध्ये होता, ही डबी आतापर्यंत सोन्याची झाली नाही, आजच कशी झाली? अरे म्हणले तेच तर सांगणारा पाहिजे की, त्यालाच तर गुरु म्हणतात. म्हणून गुरु संत कुळीचा राजा,
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा
प्राण
गुरु हा प्राण विसावा माझा.
नाही तुझा देव पाहता त्रिलोकी, देव पाहता त्रिलोकी.
गुरुविन देव नाही दुजा, पाहता नाही,
त्रिलोकी, देव पाहता त्रिलोकी.
पाहता
गुरु संत कुळीचा राजा, गुरु प्राण विसावा माझा, गुरु विन मार्ग नाही तुझा, देव पाहता त्रिलोकी. म्हणूनच वेदानं म्हटलेलं आहे, श्री गुरु रूप परमविवेक चक्षुष्य मंद भाग्याने पश्यंती अंधा सूर्योदयता अखंड मंडलाकार व्याप्ते न चराचरम तत्पदर्शित तस्मै श्री गुरुवे नमः. चार वेदांनी श्री गुरुला वंदन करूनच वेदाची माहिती दिली महाराज. म्हणून गुरु हे शब्द फार मोठा आहे, त्याचा विस्तार जर मांडला ना तर आपल्याला वेळ पुरणार नाही.